नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. माझं नाव आहे अक्षय अभ्यंकर आणि मी गोव्यामध्ये राहतो. हा व्हिडिओ रेकॉर्डिंग करून अपलोड करण्याचं कारण म्हणजे तुम्हाला एक का गोष्टीबद्दल सांगायचं आहे आणि ती अशी की एक नवीन यूट्यूब चॅनल जो आहे तो मी इथे ओपन करतो आहे आणि त्याबद्दल माहिती देण्यासाठी तुम्हाला हा मी व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे. तर मूळ मुद्दा असा आहे की खूप दिवसापासून चाललं होतं की काहीतरी नवीन करायचं आहे आणि खूप गोष्टींसाठी प्रयत्न केला आणि शेवटी मग मनामध्ये विचार आला की आपण एक यूट्यूब चॅनल सुरू करूया आणि त्यानंतर पुढे आता <clears throat> सुरू करण्याचा निर्णय जो आहे तो मी घेतलेला आहे आणि त्यासाठी माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ मी ते रेकॉर्ड करत आहे. तर मूळ चॅनलबद्दल थोडीशी माहिती तुम्हाला देतो. तर मूळ चॅनलचं नाव असणार, सध्या नाव माझंच नाव आहे अक्षय अभ्यंकर, पण ते पुढे जाऊन मी ते नाव बदलणार आहे, तर त्याबद्दलही तुम्हाला माहिती मिळेल. आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या चॅनलची जी लिंक आहे ती पण तुम्हाला दिली जाईल. मेन कंटेंट जो आहे तो मोस्टली ट्रॅव्हल असणार आहे, म्हणजे फिरणं वगैरे, आम्ही कुठे गेलो किंवा एखादी छान कुठे काही जागा असेल तर त्याबद्दल थोडीशी माहिती त्या व्लॉगमधून तुम्हाला देण्यात येईल. आणि जसं जसं पुढे आपल्याला प्रगती होईल त्या त्याप्रमाणे कंटेंटमध्ये आम्ही म्हणजे मी बदल करेन. तर तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की जर तुम्ही माझा हा व्हिडिओ बघत असाल तर माझ्या या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमचा पूर्ण जो सपोर्ट आहे तो असू द्या. मी या क्षेत्रामध्ये पूर्ण नवीन असल्यामुळे मला याबद्दल काही तेवढी माहिती नाही, तर तुमचा गायडन्ससुद्धा जर तुम्ही देऊ शकला मला तर खूप छान होईल. तर अशी आशा करतो मी की तुमच्याकडून मला खूप सपोर्ट मिळणार आहे, तर तुम्ही तो मला सपोर्ट द्या आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि जो पहिला व्लॉग आहे माझा तो उद्या रात्री 9 वाजता मी अपलोड करणार आहे यूट्यूब चॅनलवर आणि त्याची लिंकसुद्धा मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर या चॅनलला आज नक्की सबस्क्राईब करा आणि उद्याचा जो व्लॉग आहे तो नक्की बघा. बाय.